हे बघा, आता आई बारीक कापून घेत आहे कांदा. आज आपली पहिल्यांदा घरात भुगायचं मस्तपैकी होणार आहे भुगा, तो पण बाजरीच्या भाकरीचा सकाळी, जेणेकरून आता घरामध्ये आपली बाजरीची भाकर उरलेली होती ना, हे बघा जवळजवळ 1.5-2 बाजरीच्या भाकरी उरलेल्या आहे अशा प्रकारे. आता थोडी मोबाईलची चार्जिंग कमी असल्यामुळे लाईट लागून राहिली नाही, तुम्हाला स्पष्ट दिसली असती व्हिडिओ. अशा प्रकारे ही बाजरीची भाकर आपली सकाळची शिल्लक आहे ना, तिच्यापासून आई बघा किती मस्त आपला भुगा बनवता येते, म्हणजे चवीला एकदम खमंग, खायला स्वादिष्ट लागतो. आणि आता कांदा बारीक करून घेतलाय त्यांनी, त्याच्यामध्ये आता मस्तपैकी धुवून बिवून घेणार कांद्याला आणि चूल पेटवलेली आहे, आता कढईमध्ये गरम करणार आहे. आणि तसेच अशा प्रकारे आपली भाकर आहे ना म्हणजे तर वाया जाऊ नये. आणि त्या आता शहरात तर जास्त ताईंना असतात ना, त्या व्हिडिओ पाहतात, त्यासुद्धा जास्त भाकरी वाया जायला परेशान असतात ना, जेणेकरून हा उपाय करून पहा आणि भुगा करा, जेणेकरून आता आईवर न काही स्वयंपाक करता मस्तपैकी भुगे आता सर्वांचं भाग होणार आहे. आता हे बाजरीचे भाकरी बारीक करून घ्यायची. आता अशा पद्धतीने आईने टाकलेली आहे गॅस चुलीवरती आपली कढई, आणि कढई ठेवल्यानंतर तेल न टाकता कांदा परतून घ्यायचा आहे फक्त आपल्याला, जेणेकरून आता भुगा आहे बघा अशा प्रकारे आता बाजरीची भाकर बारीक करायचं काम चालू आहे. आई मस्तपैकी आता कांद्याचं घाण बिन काढून बाजरीच्या भाकरीचा भुगा करू राहिले, म्हणजे म्हणजे बारीक करणार आहे. आणि इकडं आता फक्त कांदा परतून द्यायचा आहे आपल्याला अशा पद्धतीने. कांदा परतून घेण्यासाठी आता आईने टाकलेला आहे त्याच्यामध्ये जवळजवळ 2-3 वगैरे तेल. आणि इकडं काही बारीक बारीक भुगा करायचं काम चालू आहे हातानेच, एकदम चुलीवरची आपला मस्तपैकी हा भुगा होणार आहे. तेल टाकल्यानंतर लगेचच आता जवळजवळ 2 चमचे मीठ टाकलंय. त्याच्यानंतर व्यवस्थित ते परतून घ्यायचं काम चालू आहे बघा. आज एक तर मोबाईलची चार्जिंग संपलेली आहे, त्याच्यामुळे लाईट नाही दुसरी राहिली जास्त. आणि 1 चमचा हळद टाकायची आणि जोरदार जाळ लावून द्यायचा आणि कांदा चांगला व्यवस्थित परतून द्यायचा. मिरची हिरव्या मिरच्या होतात ना, त्या 4-5 दळून आणल्या तशाच आणि मिक्सरमधून आणि त्या टाकलेल्या आहे परतण्यासाठी. कांदा, हळद, मीठ ऑलरेडी आणि तेल टाकलेलं होतं त्याच्यामध्ये. आता हिरव्या मिरच्या होत्या त्या टाकल्या काही. आता याच्यामध्ये टाकताय आई मस्तपैकी बारीक केलेला हाताने ते भुगा आणि तो व्यवस्थितपणे हलवून घ्यायचा. एकदम आज थोडा अंधाराचा प्रॉब्लेम आहे लाईटीचा, आणि व्यवस्थित ते हलवून घ्यायचं बघा. सगळं मिक्स करून घ्यायचं जेणेकरून आपली चांगली भुग्याची रेसिपी, आता हिला भुगाच म्हणतात गावरान पद्धतीमध्ये खेड्यामध्ये. बाजरीची भाकर शिल्लक राहिली तर अशा प्रकारे तिचे म्हणजे वापर करून मस्तपैकी पुन्हा खाण्यासाठी मटेरियल टाकून ती व्यवस्थित करतात बघा. आणि चुलीवरती कढई आहे आपली.
आणि व्यवस्थित ते चांगल्या प्रमाणे हलवून घ्यायचं आपल्याला, सर्व काही मिक्स झालं पाहिजे व्यवस्थित सर्व सर्व. आता आपण भुगा परतून घेतलेला आहे सर्व बाजूनी मस्तपैकी त्याला मटेरियल चेंज करून हलवून बिलून घेतलेलं आहे सर्व. कांदा बिंदा त्याच्यामध्ये मिक्स केलेला होता, लाल मिरची ते हिरवी मिरची बारीक करून टाकलेलं आहे मिक्सरमधून. आणि चुलीवरती आता कढईमध्ये चांगला व्यवस्थित गरम होतोय. हे बघा, आता आई मस्ती त्याला परतून घेत आहे, चांगला स्वादिष्ट वास येईन, मस्त गरम होऊन द्यायचं चांगलं. बाजरीच्या शिल्लक राहिलेल्या बाजरीच्या भाकरीचा असा भुगा बनवतात गावा. मुळा पुढच्या व्हिडिओ जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद. तुम्ही असं बनवलं असेल तर निश्चित कमेंटमध्ये सांगा.